तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? बरे आहेत ना सगळे? तर आजची काय आपली रेसिपी नाही आहे. आज मी आमच्या इकडचा तुम्हाला निसर्ग दाखवते कसा आहे बघा. तर हे बघा, तुम्हाला दाखवते बघा किती छान वाटते. आता हे खिडकीत मी बसले बेडवरती, त्याच्यामुळे हे असं दिसते. हे बघा पुढच्या शेतात ना तुम्हाला झूम करून दाखवते. कोथिंबीर आहे बघा हे, हे का. आणि तिकडे बाया पण कामाला आहेत, तिकडे शेंगा काढायच्या चालल्यात. हे बघा इकडे माणसं दिसत असतील तुम्हाला. हे बघा, हे का इकडे भुईमुगाच्या शेंगा लावलेल्या आहेत, ते लोक काढत आहेत ते. हे बघा दिसतात का. आणि त्या पुढच्या शेतात काय लावलंय, हां सोयाबीन लावलंय बघा, सोयाबीन. हे आमच्या इकडचा हा पुढचा रस्ता आहे, गाड्या येतात जातात आणि खूप छान आहे बघा आमच्या इकडे. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. तर हे बघा खूप छान वाटतं. हे बघा सगळं हिरवळ आहे आमच्याकडे. ते लिंबाचं झाड आहे बघा, ते दोन ते लिंबाचं झाड आहे. इकडे एक लिंबाचं झाड आहे बघा. हे पुढे बिल्डिंग आहे. इकडे एक लिंबाचं झाड आहे, इकडे एक आहे, बरेच लिंबाचे झाड आहेत. तिकडे दोन नारळाची झाडं आहेत. हे बघा ते माणसं काढतात भुईमुग. खूप छान अशी शेती आहे आमच्या इथं, सोसायटीच्या तिथं समोरच. आणि खूप छान आहे बघा निसर्ग आमच्या इकडे. सकाळ सकाळी तर खूप छान वाटतं. सकाळी गॅलरीमध्ये चहा पिताना वगैरे असं सगळं हिरवळ आहे. तिकडे पुढे डोंगर पण आहे बघा. हे बघा इकडे खाली पार्किंग आहे, पार्किंगला मुलं खेळतात. आणि ही छान अशी कोथिंबीर आली आहे बघा आमच्या शेताच्या समोर, म्हणजे बिल्डिंगच्या समोर. हे बघा किती छान आहे, मस्त आहे. खूप सुंदर वाटतो हा नजारा बघायला. मस्त आहेत एकदम छान. म्हणलं चला आज काहीतरी वेगळं दाखवावं मित्रमैत्रिणींना, का तर रोज आपण रेसिपीज दाखवतो, आज वेगळं काहीतरी दाखवावं तुम्हाला. हे बघा असं म्हणजे वाटत नाही गावाला आहो आपण किंवा काय, पण गावच्यासारखं असं फील होतं. एकदम असं मोकळं मोकळं आहे. अजिबात आजूबाजूला असे बिल्डिंग नाही आहेत आमच्या इथं. मस्त आहे बघा. आणि शेती असल्यामुळे खूप छान. आणि आम्हाला जर काही विकत घ्यायचं असेल तरी आम्ही त्या काका मावशीकडनं घेतो विकत. आता समजा हे शेंगा काढतात, ह्यांना म्हटलं ना आम्हाला विकत द्या, तरी ते लोकं देतात बरं का बिचारे. म्हणजे छान आहेत सगळे लोकं इकडचे.
आता इथं कोथिंबीर लावली या पुढच्या शेतात. इथं जरी आम्ही विकत घेतली ना तरी ते आम्हाला देतात, म्हणतात की तुम्हाला घ्यायचं असलं तर तुम्ही घेऊ शकता. मग काही दोन तीन रुपये कमी पण होतात आपल्याला. शेतकरी लोक खरंच खूप चांगले असतात, बरेच कमी करतात. पण मी नाही तशी करत, जो रेट असेल तेच रेटने घेते मी. वाटल्यास एखादा रुपया जास्त दिला त्यांना तरी मला काही वाटत नाही. आणि जे असे व्यापारी पण त्यांच्याकडनं पण घेते, पण शेतकरीकडनं घेते मी जास्त करून. हे बघा, खूपच छान वाटतंय. कसं वाटलं तुम्हाला आमच्या इकडचा निसर्ग बघा. हे बघा, पुढे पण छान आहे. मी तर बसलेली आपली मस्त, म्हणलं चला एक व्हिडिओ करावा आपला छोटासा आणि तुम्हाला दाखवावं आमच्या इकडचा. हे बघा, अशी आमची इकडची सोसायटी आहे. मी दाखवेन तुम्हाला कधीतरी पुढच्या नेक्स्ट वगैरे व्हिडिओमध्ये कधीतरी आमची सोसायटी पण दाखवेन तुम्हाला मी. पण हे बघा, छान वाटतं, खूप छान वाटतं आणि खूप शांत आहे बरं का आमच्याकडे. असं संध्याकाळचं तेवढं मस्ती करतात मुलं, खाली खेळायला असतात पार्किंगला. आता कसं जास्त करून मुलं शाळेत गेलेले असतात, त्याच्यामुळे अजिबात दंगा नाही, मस्ती नाही, काही नाही. सगळं शांतता वातावरण आहे. मस्त ते लोक काढतात बघा ना, खूप कष्ट करतात बिचारे शेतकरी खरंच. आणि कष्टाच्या मागं त्यांना ते फळही ते काढतात, तेवढं ते कष्टही तेवढेच करतात. आता ते भुईमुगाच्या शेंगा काढतात बघा. मस्त वाटतंय सगळं, खूप छान वाटतंय. चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. माझ्या लाईक माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.